उत्तर प्रदेशातील एटा जिल्ह्यात गुरुवारी सकाळी भीषण अपघाताची घटना घडली आहे. राष्ट्रीय महामार्ग 91च्या सुन्ना कालव्याच्या पुलावर भरधाव कारने दुभाजकाला जोरदार धडक दिली. या अपघातामध्ये 4 जणांचा जागीच मृत्यू झाला तर 5 जण जखमी आहेत. कारमधील सर्वजण लग्नासाठी गावाकडे निघालेले होते. त्याचवेळी ही भीषण अपघाताची घटना घडली. मृतांमध्ये नवरदेवासह 4 जणांचा समावेश आहे. या अपघाताचा तपास उत्तर प्रदेश पोलिसांकडून सुरू आहे. मिळालेल्या माहितीनुसार अपघातग्रस्त कारमधील सर्वजण दिल्लीवरून मैनपुरीला जात होते. राष्ट्रीय महामार्ग 91च्या सुन्ना कालव्याच्या पुलावर येताच चालकाचा कारवरील ताबा सुटला. कारने दुभाजकाला धडक दिली आणि रस्त्यावर पलटी झाली. हा अपघात इतका भीषण होता की अपघातामध्ये कारचा चक्काचूर झाला आहे. या अपघातामध्ये चौघांचा जागीच मृत्यू झाला. मृतांमध्ये नवरदेव, त्याच्या 2 भाच्या आणि एका मित्राचा मृत्यू झाला, तर 5 जण जखमी आहेत. जखमींना सैफई मेडिकल कॉलेजमध्ये दाखल करण्यात आलेले आहे.